नमस्कार सर्वांना, मी आज बनवणार आहे व्हेजिटेबल वापरून आप्पे. पहा किती छान असे मऊ आणि आतपर्यंत वाफवले गेलेले हे असे आप्पे झालेले आहेत. हे आप्पे बनवण्यासाठी मी एक ग्लास तांदूळ आणि एक ग्लास उडदाची डाळ हे असे प्रमाण वापरलेले आहे. पहा, एक ग्लास तांदूळ आणि एक ग्लास उडीद डाळ दोन्ही समसमान दोन्ही प्रमाण घेतलेले आहे. हे असे प्रमाण घेतल्यावर आप्पे खूप मस्त मऊ असे होतात आणि आप्पे बनवताना सोडाही टाकायची गरज नाही. पहा, आता सात आठ तास ही डाळ आणि तांदूळ मी भिजवून घेतलेले आहे. आता ह्यातले वरचे पाणी काढून एका पाण्याने स्वच्छ असे मी ही डाळ आणि तांदूळ धुवून घेणार आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता एका मिक्सरच्या जारमध्ये हे डाळ आणि उडदाची डाळ मी वाटून घेणार आहे. बारीक अशी याचे मिश्रण झाले पाहिजे, जेणेकरून आप्पे हे असे मऊ होतात. अशा प्रकारे सर्व डाळ आणि तांदूळ मी मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. आता ही झालेले झालेले डाळ तांदूळ हे बारीक करून मी रात्रभर भिजत घालून ठेवलेले आहे. तर पहा किती मस्त असे हे पीठ भिजून झालेले आहे. चला तर मग यातले मला जेवढे पाहिजे तेवढे असे मी पीठ काढून घेते आणि त्यामध्ये कोणकोणत्या भाज्या टाकल्या आहेत ते मी दाखवत आहे. एक वाटी एक वाटी शिमला मिरची, एक वाटी गाजर, तर एक कांदा कापून घेतलेला आहे बारीक असा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. एवढे एवढ्या भाज्यांचा मी आप्पे बनवण्यासाठी वापर करणार आहे. तुम्हाला जर जास्त कांदा आवडत असेल तर तुम्ही अजूनही टाकू शकता. आता या बॅटरमध्ये मीठ टाकून घेते. आता हे कॉर्न टाकून घेते. आता शिमला मिरची बारीक अशी कट केलेली शिमला मिरची. इथं तुम्हाला आवडतील तेवढ्या भाज भाज्या तुम्ही टाकू शकता, याचे प्रमाणही वाढवू शकता. मी प्रत्येकाच्या एक एक वाटी असे प्रमाण घेतलेले आहे. आता गाजर टाकल्यानंतर कांदा टाकून हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे पूर्ण असं टाकून घेत आहे.
आता सर्व भाज्या ते टाकून झाल्यानंतर याला चांगलं असं मिक्स करून घ्या, जेणेकरून पूर्ण पिठामध्ये ह्या भाज्या मिक्स झाल्या पाहिजे. आपण या आप्पे बनवण्यासाठी जेवढ्या भाज्या जास्त टाकू तेवढे आप्पे टेस्टी बनतात. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता गॅसवर आप्पे पात्र ठेवत आहे. आप्पे पात्र गरम झाल्यावर त्यामध्ये तेल टाकून ब्रशच्या सहाय्याने ते मी फिरवून घेत आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असे आप्पे पात्र तयार करून घ्या, जेणेकरून आप्पे खाली चिकटणार नाहीत. आता हे व्यवस्थित तेल लावून झाल्यानंतर यामध्ये चमच्याच्या सहाय्याने एक एक असा साचा आप्पे पात्राचा भरून घ्या. आप्पे पात्रात आप्पेचं बॅटर टाकताना कधीही बाहेरून सुरुवात करा, कारण आतमधले हे तीन असे साचे पटकन होतात. त्याच्यामुळे कधीही आप्पे बनवताना बाहेरून आप्पे पात्रामध्ये पीठ टाकण्यास सुरुवात करावी. आता सगळ्यात शेवटी मधले तीन साचे मी भरून घेत आहे. आता हे, हे पूर्ण भरून झाल्यानंतर मी त्याच्यावर झाकण ठेवून पाच मिनटं मीडियम गॅसवर हे वाफवून घेत आहे. पाच मिनटं झाल्यानंतर पहा किती छान असे आप्पे तयार झालेले आहेत. आता हे पलटी करून याला एक मिनटं अशा प्रकारे थोडंसं तेल टाकून अजून मी वाफवून घेत आहे. पहा, एक मिनटं झाल्यानंतर तयार झाले आहे टम्म फुगलेले आप्पे. आता ही नारळाच्या चटणीसोबत खूप मस्त लागतात किंवा टोमॅटो केचपसोबतही तुम्ही खाऊ शकता. पहा, मऊ लुसलुशीत असे आप्पे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.